नमस्कार मित्रांनो, बघून घ्या देवणी बैल बाजारामधला हा व्हिडिओ आहे. एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे. पुढं पुढं वळा. बघा मित्रांनो, दाताला जोडलेले आहेत. इकडे पायालाही बघून घ्या, शिंगशिंगोटी रंग सेम आहे. कोण आहे बैल मालक? या इकडं. हां, सांगा काय किंमत सांगा यांची?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये किंमत सांगत आहेत. दाताला नेटके नेटके दाताला जोडलेले आहेत. एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे, हत्तीसारखा बैलजोड आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा. Mobile number 84 84 46 47 21 50 या मोबाईल नंबर या बैल मालकाचा आहे मित्रांनो.
46 47. 46 47. 21 50.
ज्यांना कोणाला बैलजोड घ्यायची असेल त्यांनी ही बैलजोड घेऊ शकता. मित्रांनो, दुसरा एक बैलजोड आहे काळ्या बांड्या बैल, काळ्या बांड्या कलरमध्ये, एकदम टॉप क्वालिटीचा, वरल्यावरी कप्पाळीच्या बाशिंग असलेला. ही पण बैलजोड मोठ्या मापाचा आहे मित्रांनो. बघून घ्या आपल्या या देवणी बैल महाराष्ट्रात शान या यूट्यूब चॅनलवर देवणी नळेगाव बैल बाजार हा व्हिडिओ. एकदम मोठ्या मापाचा टॉप क्वालिटीचा बैलजोड आहे. बैल मालकाशी <clears throat> संपर्क साधू मित्रांनो. मामा, काय दाताला आहेत? दाताला काय आहेत? सहा सहा दात बैल बैल आहेत मित्रांनो. काय मोबाईल नंबर? हां, मोबाईल नंबर? 99212 55 55737. 99212 55737. ज्ञानोबा पंडगे, सिंदगाव या बैल मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. यांना कॉन्टॅक्ट साधून ही बैलजोड खरेदी करू शकता. किंमत काय सांगाल हो? किंमत 2,50,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे. नमस्कार मित्रांनो, बघून घ्या, शेवऱ्या कलरमध्ये आहेत, शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो. एकदम मध्यम साईजचा बैलजोड आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायची असेल त्यांनी या नंबरवर संपर्क साधा. मी मोबाईल नंबर देत आहे मित्रांनो मालकाचा. मामा, दाताला काय आहेत?
चार चार आहे.
दाताला चार चार आहेत मित्रांनो, बघून घ्या. कामाची गॅरंटी देताल?
हां, गॅरंटी.
100%?
100%.
बरं, उभारून चालतील का?
हा, उभा टाक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
93.
93.
59.
59.
65.
65.
74.
74.
63.
63. मित्रांनो, या बैल मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे. यांना कॉन्टॅक्ट साधून आपण यांचा बैलजोड खरेदी करू शकता. किंमत काय सांगाल?
1.65.
1,65,000 रुपये किंमत सांगत आहेत मित्रांनो, बघून घ्या.